MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
कुकुडवाड गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार अनिल भाऊ देसाई यांचे बनगरवाडी गावात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला खास रंग वाढला. उमेदवार अनिल भाऊ देसाई यांनी अत्यंत जबाबदारीने आणि प्रभावी भाषण करत अनिल भाऊंना मत म्हणजे आपल्या कुकुडवाड गटाच्या विकासाला मत असे ठामपणे सांगितले. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन करत त्यांनी विकासाचा स्पष्ट आराखडा मांडला. यावेळी वरकुटे मलवडी पंचायत समितीचे उमेदवार विक्रम शिंगाडे सर यांच्यासह उपस्थित कार्यकर्ते आणि मतदारांनी प्रचंड उत्साहाने प्रतिसाद दिला.
आपल्या सगळ्यांचं आराध्यदैवत, या गावचं ग्रामदैवत मारुतराय असेल, आपल्या गावचं ग्रामदैवत हे बा पाच मिनिटं शांत असेल. आपल्या गावचं आराध्यदैवत विठ्ठल रुक्माई, आपल्या गावचं आराध्यदैवत बाळूमामा, या सगळ्या दैवतांच्या समोर असलेल्या या बनगरवाडी गावच्या आपल्या प्रचार रॅलीच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या या कुकुडवाड गटाच्या जिल्हा परिषद सदस्या सुवर्णताई देसाई, या गावातलं एक वडीलधारी व्यक्तिमत्व आणि माजी उपसभापती सन्माननीय दासरावजी शिंगाडे साहेब, त्यांनी आता मार्गदर्शन केलं. आणि कुणी काही करू दे, कुणाला काही वाटू दे, विक्रम शिंगाडेंना मी हरून देत नाही. हे उद्याचे होणारे माण तालुक्याच्या पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय विक्रमजी शिंगाडे, भारत नाना अनुसे, सन्माननीय दिलीप शेठ, सन्माननीय आमचे सदाशिवजी बनगर साहेब, सन्माननीय अनिलजी बनगर, गावातील सगळे बापूंना आता कुणाचं नाव घेत नाही, सगळी वडीलधारी मंडळी, सगळ्या माता भगिनी, हे बाळांजर उपस्थित सर्व छोटी मुलं असतील, सगळी वडीलधारी मंडळी, माझे सगळे तरुण बांधव, आज बनगरवाडीमध्ये आल्यावरती आपल्या या प्रचाराची रॅली बघितली आणि प्रचाराची एवढी मोठी रॅली बघितल्यावर आता नऊ तारखेला कोण जिंकणार हे सांगायला कुठल्या कुडमुड्या ज्योतिषाची गरज राहिली नाही. राहिले का? आणि त्यात अजून आमच्या अनिल सरांनी सांगितलं की आता तर तुम्ही बाळूमामाची आरती करून आणि बाळूमामाचा भंडारा लावून बाहेर पडला.
आणि ज्याच्या मागं बाळूमामा आहे, ज्याच्या मागं माझी आई मायाक्का देवी आहे, त्याला कुणाला भ्यायची गरज नाही. आज आपल्या गावामध्ये ही सभा होते आणि या बैठकीच्या निमित्तानं मी बनगरवाडीतल्या लोकांना अत्यंत नम्रपणे सांगणार आहे, बाबांनो, आम्ही गावातली घरातली माणसं आहे. शेवटी लक्षात ठेवा, आमची नाळ बसा, आमची नाळ ही इथल्या मातीशी जोडलेली आहे. ही बसा बसा. आमची नाळ ही इथल्या मातीशी जोडलेली आहे. आमची नाळ तुमच्या सगळ्यांशी जोडलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जुन्या काळात आपल्याला काय म्हणतात की माणसाची नाळ मातीशी जोडली म्हणजे काय असतो पेढी सर? माणसाची नाळ मातीशी जोडली म्हणजे असं आहे की माझा जन्म, विक्रमचा जन्म, आमचे जन्म हे आमच्या आजी पणजीच्या घरात त्यांच्या कुशीत हातात झाले. आणि त्यामुळे आमच्या आजीने काय केलं, ज्यावेळी आम्ही बाळ पोटातनं जन्माला आईच्या बाहेर आलं तेव्हा आमच्या आमच्या आजीनं आमच्या मावशीनं काय केलं तर आमची नाळ कापली आणि ती कुठं पुरली तर दारात, घराच्या दारात जिथं आमची तुळस आहे त्या तुळशीच्या तिथं आमची नाळ पुरली. त्यामुळं आमचं नाव आम्ही सांगतो की आमची नाळ या मातीशी घट्ट आहे बापूराव. आता काय झालंय, आमच्या विरोधात जे उभे आहेत त्यांचा जन्म झाला हॉस्पिटल, आणि मग हॉस्पिटलला जन्म झाला की बाळ बाहेर आलं की ते रडना म्हणून ती नस पळत पळत येत्या आणि कात्रीन नाळ कापत्या आणि ती नेऊन कुठं टाकत्या, तर जे हॉस्पिटलमध्ये जे संडास किंवा जे गटराचं हे असतंय त्यात नेऊन नाळ टाकत्या. मग ज्यांची नाळ गटराशी जोडल्या त्यांनी आमच्या नादाला लागायचं कुठल्या भानगडीत पडायचं नाही. अनिल देसाई ह्या वरकुटे मलवडी आणि बनगरवाडी काही वेगळी नाही, वेगळी आहे का हो? पहिलं वरकुटे एकच गाव होतं, नंतर वरकुटची बनगरवाडी झाली, वरकुटची कुर्णेवाडी झाली, वरकुटची महाबळेश्वरवाडी झाली. म्हणजे आपल्या सगळ्या पंचक्रोशीचं एकच गाव होतं, हे वरकुटे मलवडी होतं. आणि त्यामुळे बांधवांनो, अनिल देसाई आणि विक्रम शिंगाडे हे आपल्या घरातली आपली माणसं आहेत. आज माझ्या विरुद्ध कोणतरी उमेदवार आलाय, कशासाठी आलाय? तो म्हणतोय वरकुटकरांची जिरवायची आहे, वरकुटचा मला पाडायचं. तर वरकुटचा पाडायचं म्हणजे कुणाला पाडायचं? कुणाला पाडायचं? अरे वरकुटचं पाडायचं आहे, वरकुटचे जिरवायचे म्हणजे तुमच्या सगळ्यांची जिरवायचे, तुम्हा सगळ्याला पाडायचे. माझ्या एकट्याचं नाक जातोय बापराव. समर कुठे आहे? समर आहेस ना बाळा?
त्यामुळे उगाच तू लय स्टेटस स्टार होऊ नको. अरे बाळा, आमची जिरली म्हणजे तुझ्या वडिलाची जिरणार आहे, तुझी जिरणार आहे, या बनगरवाडीतल्या सगळ्याची जिरणार आहे. आणि कृपा करून मला माहिती आहे, माहिती आहे माझं बनगरवाडी गाव, माझी आजी मला सांगायची, अरे बनातल्या युट्यूबाच्या काळ्या एखाद्या लाकडाला जर कोणी हात लावला आणि जर तो चुकीचं काही तिथं करायला गेला तर त्याचा हात जागावर राहणार नाही, असा बनातला विठोबा आमच्या मागे आहे. आणि मग ही काही बाहेर नेऊन ही काही बाहेर नेऊन आम्हाला हात लावणार, बनातला विठोबा आमच्या मागं आहे, हे बनगरवाडी गाव सगळं आमच्या मागं आहे, हे वरकुटे मलवडी पंचक्रोशी माझ्या मागं आहे. त्यामुळे काय जरी झालं तर नऊ तारखेला माझ्या सिद्धनाथाचा गुलाल माझ्या आणि विक्रम शिंगाडेच्या अंगावर पडल्याशिवाय राहत नाही. आज आज काय परिस्थिती आहे साधारण तुम्ही बघताय, गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करतोय. कैलासवासी खचेराव बापू जगतापांचा वारसा घेऊन त्यांच्या कुटुंबातला एक मी म्हणून काम करतोय. आज सुद्धा विक्रम शिंगाडे यांना ही जी उमेदवारी दिली आहे ही मी आणि अभयदादा जगतापांनी मिळून दिलेली आहे. ही एकट्याची उमेदवारी नाही, ही दोघांनी मिळून दिलेली उमेदवारी आहे. आणि बंधूंनो, एकोणतीस वर्ष तीस वर्ष शिंगाडे साहेबांना विचारा, शिंगाडे साहेब तुम्ही कित्येक वर्ष आम्ही एकमेकाच्या आपण विरोधात काम करतो, बरोबर आहे ना? राजकारणात आम्ही विरोधात होतो, कित्येक वर्ष आम्ही काम करतोय. पण हनुमंतराव सावबानाने एकदा सांगितलं होतं, छावणीवर काय भाषण केलं होतं ते सांगतो, पण अनिल देसाईची गाडी कधी पण हनुमंत आटपाडकर समोर नेऊ द्या, नाहीतर दादासाहेब शिंगाडे साहेब समोर नेऊ द्या, कधी सुद्धा अनिल देसाईची गाडी थांबून काय चाललंय म्हणल्याशिवाय कधी पुढे गेली नाही साहेब, कधीच गेली नाही. काय जरी झालं बनगरवाडी गावातल्या कुठल्याही गरीबातल्या गरीब माणसाचा फोन येऊ द्या, बापूनाना त्याचं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम असू द्या, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये काम असू द्या, पोलीस स्टेशनात काम असू द्या, तहसीलदारकडे काम असू द्या, कलेक्टरकडे काम असू द्या, जिल्हा परिषदमध्ये काम असू द्या, त्या माणसाचं काम केल्याशिवाय अनिल देसाई कधी राहिला नाही. जो माणूस आलाय कामासाठी आलाय तो आपला माणूस आहे. अरे बाबांनो, आम्ही कितीतरी कामं केली, तर सुवर्णताईंनी डीपी बसवला, इथं हे सुवर्णताईंनी पेवर ब्लॉक बसवला, कितीतरी कामं केली. हे काम मागायला एक सांगा मला प्रामाणिकपणे, हे काम मागायला भारतनी सांगितलं असेल हे दोघं गेला का वाडी घेऊन घरी बोलवलं मी कधी तुम्हाला बोलवलं का? काय चाललंय आज? दोघं आले, काम दिलं, का तर ही आमची वाडी. आता एखाद्या डीपीतला, मी काय म्हणतो नीट ऐका, डीपीतला फ्यूज नाही, डीपीतली फ्यूज वायर जरी जळली तरी म्हणतात घालायचं असलं तर वाडी घेऊन बोराटवाडीला.
पाणी सोडायचंय बोराटवाडीला या. अरे काय पाणी तुमच्या बापाचं आहे? पण कुठलं जरी काम असलं तर तिथं दारात सगळी वाडी घेऊन जायची आणि मग गोरगरिबाचं काम होणार. आणि हे आपल्याला थांबवायचं आहे. आपल्यावर आलेले परकीय आक्रमण हे गाव म्हणून अनिल देसाई एकट्यावर आक्रमण नाही, त्या बनगरवाडीवर आक्रमण आहे, वरकुटे मलवडीवर आक्रमण आहे, कुर्णीवाडीवर आहे, माझ्या खरातवाडीवर आहे, हे महाबळेश्वरवाडीवर आहे, सगळ्या गावांवरती आक्रमण आलंय. कोणतरी आपल्या गावातल्या आपल्या माणसांची जिरवाई चाललाय, कोणतरी बाहेर नाही येऊन आम्हाला घाणघाण शिव्या देतोय, आमच्याविषयी वाईट लोकांना बरं वाटतंय. बाबानो, आज तुम्ही पाप करताय. मग अशी विक्रम सरांनी सांगितलं, माझ्या बनगरवाडीत मी झाड लावले, ते कुणाला तरी सावलीला कधीतरी उपयोगाला येईल. माझ्या आजोबानं पंजोबानं माझ्या आजोबानं पंजोबानं मला काय शिकवलंय आणि तुम्हा सगळ्यांना हे शिकवलंय, आपल्या दारात झाड लावा. आपल्या दारात झाड लावलेलं हे कधीतरी तुम्हाला सावलीला उपयोग येईल, कधीतरी फळाला उपयोग येईल. कशालाच नाही आलं तर ते किमान जळण्यासाठी तरी उपयोगाला येईल. पण दुसऱ्याच्या दारात लावलेलं झाडे कशाला उपयोगाला येत नाही बांधवांनो. त्यामुळे कृपा करून कोणी चुका करू नका. बनगरवाडीतल्या सगळ्या लोकांना मला अत्यंत प्रामाणिकपणे सांगायचं आहे. अरे इथं दोन माणसं बसलेत बघा ना, हे सदाशिव बनगर इथे येऊन भाषण केलं. या कार्यक्रमाचं पास्तव्य कोणी केलं? भारत अनुशाने केलं. आज चार वर्ष भारत अनुशय मनापासून पळतायत. चार वर्ष ज्यांनी कष्ट केला, त्याग केला, भारत अनुशांना वाटत होतं की यावेळी मी नक्की पंचायत समिती सदस्य होईन, पण गावातल्या माणसाला उमेदवारी मिळाली आणि आम्ही भावाभावांनी सांगितलं, भारत तुला एकटा पडून देणार नाही, काय पण होते भारत अनुशाला पायावरती स्वतःच्या आर्थिक सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. हे सांगितल्यावरती आज भारत अनुशाने सांगितलं की मी नाराज नाही. अरे मग बाबांनो तुम्ही का नाराज झालाय? काही जण स्टेटसला टाकतायत, काही जण म्हणतायत आम्ही नाराज आहे. म्हणलं का, काय अडचण आहे तुमची? नाही म्हणले भारतला तिकीट मिळालं नाही. अरे म्हणलं तुला काय करायचंय, भारत नाराज नाही आणि तू का नाराज झाला? तर कृपा करून असली नाराजी बंद करा. भारत अनुशय नाराज नाही. सदाशिव बनगरांना वाईट अनुभव आला. मागच्या इलेक्शनला इथं बापू बसलेत आणि सदाशिव बनगर बसलेत. बनगरवाडीच्या दोन सीटा उभ्या राहिल्या. नीट ऐका बनगरवाडी करा, इथं बसलेल्या पण आणि आजूबाजूला बसलेल्या पण. बनगरवाडीच्या दोन सीटा उभ्या राहिल्या आणि बनगरवाडीचा पराभव झाला. कुणाचा पराभव झाला? बनगरवाडीचाच पराभव झाला म्हणतो ना मी. बनगरवाडीचा पराभव झाला आणि मग दोन्हीच्या दोन्ही सीटा पडल्या, बनगरवाडीची सीट निवडून आली नाही. आणि म्हणून भारतला सांगितलं आणि म्हणून मनाचा मोठेपणा दाखवून सदाशिव बनगर साहेब सांगतायत की काही पण होते पण गावातलं आता झाड मरून द्यायचं नाही, हे गावातलं झाड आहे, हे आपण वाढवायचं आहे. या भूमिकेतनं त्यांनी भूमिका घेतली. तेव्हा ज्या माझ्या सगळ्या बांधवांना मला विनंती करायची आहे, अरे बाबांनो, जे काही झालं असेल ते होऊ द्या. अनिल देसाई तुमच्या गावातला आहे, विक्रम शिंगाडे तुमच्या गावातला आहे, झालं असेल मागचं काही जुन्या कालखंडातलं, पण जुन्या कालखंडातलं आता काही काढू नका, एकमेकाशी भांडत बसू नका. आता काही जरी झालं तर कुठलाही पाप न करता आपण विक्रम शिंगाडेंना मदत करूया. तुम्ही मंडळींनी विक्रम शिंगाडेंना मदत करा. मी काय सांगतो नीट ऐका. या गावामध्ये या गावचा आतापर्यंत उपसभापती झाला दादासाहेब शिंगाडे साहेब ही उपसभापती झाले. या पंचक्रोशीचे कैलासवासी खशेराव बापू जगताप सभापती झाले होते. तुम्ही फक्त नीट वागा, मी विक्रम शिंगाडेला सभापती केल्याशिवाय राहत नाही. फक्त तुम्ही सगळ्यांनी नीट वागा, गाव एक ठेवा, मग गावामध्ये विकासाचा डोंगर उभा राहील, कित्येक काम उभं राहील बांधवांनो. त्यामुळे हे गाव आपलं गाव आहे. आपण सगळ्यांनी कुठली भूमिका वाईट भावना भूमिका न ठेवता आपण सगळ्यांनी एका विचारानं एका दिलानं काम करूया. आम्ही टीका टिप्पणी करणारे कार्यकर्ते नाही, आम्हाला कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही, टीका करायची नाही. माझी एकच भूमिका आहे, इथनं पुढे विकास करायचा असेल, विचारानं वागायचं असेल, चांगलं राहायचं असेल तर आपण सगळ्यांनी एका दिलानं गुन्हा गोविंदानं ही गावची माणसं आहेत आणि ही वाढवायची आहेत या दृष्टीनं कामाला लागूया. मी तुम्हाला ते
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.